श्री स्वामी समर्थ इसवी सन चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस चे दिन मान संस्तर विश्वास एकोणीशे सत्तेचाळीस आयन उत्तरायण ऋतु शेषेत मास पौष पक्ष कृष्ण तिथी एकादशी पाच त्रेपन्न पर्यंत नंतर द्वादशी नक्षत्र अनुराधा योग गंड कारण कौलव वार बुधवार चंद्र राशी वृश्चिक सूर्य राशी धनु धनुगुर राशी मिथून आजचा राहुका दुपारी बारा ते दीड आजची गुरुवाणी स्वतःचा मार्ग स्वतः शोधा कारण साचलेले पाणी तसेच राहते पंशमासातील मासातील सूर्यनारायण विभूती पौशात्वा पुष्यमास सूर्य भग ऋषी आयु यक्ष ऊर्ज गंधर्व अरिष्टनेत्री अप्सरा पूर्वचित्ती नाग कर्कुटक राक्षस वयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्ज गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथीवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे तवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते